देवघराचे 21 नियम. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची भक्ती, तुमची पूजा सार्थकी लागत नाही. म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर असलेच पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. आज आपण या व्हिडिओमध्ये देवघराचे 21 नियम पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पूर्ण बघा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवावे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो कधीच ठेवू नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नका, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजा देखील खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे अतिशय आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत कधीच ठेवू नका. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नाहीत. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा वाहायच्या नाहीत. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा कधीच करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोघी हात जोडूनच देवांना नतमस्तक होऊन नमस्कार करावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा लावायचा नाही. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगले असते.
देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. देवघर ईशान्य दिशेला असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता आहे. परंतु तुम्हाला जर घर लहान असल्यामुळे जिथे शक्य असेल तिथे देवघर बनवू शकता. फक्त दक्षिणेकडे तोंड करून देवघर बनवू नका. देवघरातील मूर्तीचे तोंड पूर्व किंवा उत्तरेकडे असणे अतिशय चांगले असते. देवघरात देवी स्वरूप म्हणून महालक्ष्मी, दुर्गा किंवा अन्नपूर्णा यांच्यापैकी एक मूर्ती अवश्य असावी. देवघरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करणे अतिशय आवश्यक आहे. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. बेडरूममध्ये देवघर कधीच ठेवू नये. ज्या ठिकाणी आपण झोपतो त्या ठिकाणी देवघर ठेवणे चुकीचे असते. देव स्वतःच्या पैशाचेच असावे, इतरांच्या पैशाने घेतलेले देव देवघरात ठेवू नये. देवघराशिवाय देव ठेवू नये. नुसत्या चौरंग किंवा पाट यावर देव ठेवू नयेत. तसेच भिंतीवर टांगलेल्या स्थितीत देवघर नसावे. तुटलेले, खराब झालेले देव, खंडित देव यांना पाटावर ठेवून त्यांना नैवेद्य दाखवावा व एका लाल कपड्यात 1.25 मूठ तांदूळ व 1.25 रुपया ठेवून त्यांना प्रार्थना करावी की आतापर्यंत झालेली सेवा तुमच्या चरणी रुजू करून घ्या व आपल्या तीर्थक्षेत्री जावे, असे म्हणून ते देव त्या कापडात बांधून नदीत विसर्जित करावेत. शास्त्रोक्त पद्धतीने विसर्जन केल्यास दोष लागत नाही. देवघरात पांढऱ्या रंगाचा बल्ब लावल्यास त्या घरात सकारात्मकता येते. शिवलिंग घरामध्ये जास्त ठेवू नयेत असं वास्तुशास्त्र सांगतं. तसंच शंख आणि सूर्याच्या प्रतिमाही 2 पेक्षा जास्त ठेवल्या जाऊ नयेत. ही काळजी घेतली नाही तर घरातील शांतता नष्ट होते. देवघरामध्ये आपल्या पूर्वजांचे फोटोही ठेवू नयेत असं वास्तुशास्त्र सांगतं. देवघरात वापरलेली भांडी रोज स्वच्छ धुवून वेगळी ठेवली जावीत. घरात सकाळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा लावल्याने धनलाभ होतो. तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर तेही मिळतात असं मानलं जातं. देवघरापेक्षा आपल्या बैठकीचे स्थान कधीच उंच असू नये. देवघर नेहमी थोडेसे उंचीवरच असावे.
जर तुम्ही जागेच्या कमतरतेमुळे फ्लॅटच्या बेडरूममध्ये तुमचे पूजेचे घर बनवत असाल तर तुम्ही रात्री झोपताना ते पडद्यासह झाकले पाहिजे. असे केल्याने तुम्ही वास्तुदोषांपासून नेहमी वाचता आणि घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. लक्ष्मीची मूर्ती कधीही उभी असू नये. असे सांगितले जाते की लक्ष्मी चंचल आहे आणि ती बसलेल्या स्थितीत असेल तरच तिचे पाय तुमच्या घरात टिकतील आणि संपन्नता नांदेल. म्हणून लक्ष्मीची मूर्ती बसलेलीच असावी. तुमचा जर वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर देवघरासाठी या साध्या सोप्या टिप्स नक्की लक्षात ठेवा. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे 21 नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. टीप: व्हिडिओत सांगितलेले सर्व नियम वास्तुशास्त्राच्या माहितीच्या आधारावर आहेत. ज्यांना मनापासून पाळायचे असतील ते पाळू शकतात, परंतु ज्यांना हे नियम चुकीचे वाटत असतील त्यांनी नाही पाळले तरी देखील चालू शकते. तुम्हाला जर हे देवघराचे नियम माहितीपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.